कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाइम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या हेडलाईन्स. राजापूर एसटी डेपो समोर नागरिकांकडून उड्डाण पुलाची मागणी. एसटी डेपो समोर बनले आहे अपघात प्रवण क्षेत्र. मागण्यांचा विचार न झाल्यास नागरिकांचा आंदोलनाचा इशारा. 400 वर्षापूर्वीच्या मंदिराच्या वडलोपार्जी पूर्वी काळ रस्त्यावरती अतिक्रमण. ग्रामस्थांनी मागितली प्रशासनाकडे दाद. न्याय न मिळाल्यास ग्रामस्थांचा आंदोलनाचा इशारा. नागोठण्यात अनधिकृत बांधकामांवरती शासनाचा पडणार हातोडा. 107 दुकानदारांना बांधकाम विभागाची नोटीस. केवळ नागोठणे येथील दुकानदार टार्गेट होत असल्याने दुकानदार संतप्त. आणि बदलत्या हवामानाचा फटका बसला आंब्याला. तुडतुडा कीड रोगाचा प्रादुर्भाव आंबा पिकांवरती. आता पाहूया सविस्तर वृत्त. राजापूर शहरातील एसटी डेपो समोर मुंबई गोवा महामार्ग अपघात प्रवण क्षेत्र बनला आहे. त्यामुळे या ठिकाणी उड्डाणपूल व्हावा अशी मागणी समस्त राजापूरवासियांतून होत आहे. या पार्श्वभूमीवरती सोमवारी महामार्गाच्या अधिकाऱ्यांसह राजापूर शहरातील सर्व पक्षीय नागरिकांच्या शिष्टमंडळाने महामार्गाची पाहणी केली. यावेळी राष्ट्रीय महामार्ग विभागाच्या अधिकाऱ्यांना निवेदनही देण्यात आले. मुंबई गोवा महामार्गाचे चौपदरीकरण करण्यात आले असून यामध्ये राजापूर तालुक्यातील महामार्ग चौपदरीकरणाचे बहुतांश काम पूर्ण झाले आहे. मात्र राजापूर शहरातील राजापूर एसटी डेपो समोरील भागातील काही काम अद्यापही पूर्णावस्थेत आहे. दरम्यान या भागामध्ये भरधाव वाहनांची वर्दळ मोठ्या प्रमाणात असते. त्याचवेळी या ठिकाणी या मार्गाला ओलांडत असताना एसटी डेपोमध्ये सातत्याने एसटी गाड्या ये जा करत असतात. त्या परिसरातील लोकांचीही विविध कामानिमित्ताने या रस्त्यावरून नेहमी वर्दळ असते. सोमवारी राष्ट्रीय महामार्ग विभागाचे कनिष्ठ अभियंता श्री कुमावत यांनी नागरिकांसमवेत एसटी डेपो समोरील महामार्गाची पाहणी केली. यावेळी उड्डाणपुलासोबतच एसटी डेपो समोरील रस्त्याचे रखडलेले काम तात्काळ मार्गी लावावे, तसेच या ठिकाणी महामार्गावरील स्ट्रीट लाईट गेल्या महिनाभरापासून बंद असून त्या तात्काळ सुरू कराव्यात अशी मागणी करण्यात आली. स्थानिक जनतेच्या मागण्यांच्या प्राधान्याने विचार न झाल्यास आंदोलनात्मक पवित्रा घेण्याचा इशाराही यावेळी नागरिकांनी उपस्थित केला आहे.
तर हा राजापूर शहरातील मुंबई गोवा महामार्ग NH 66 depot समोरून जात असताना हा जवळजवळ 4 वर्ष हा जो जंक्शन आहे, इथे शहरातील 6 रस्ते एकाच ठिकाणी येतात. दरवर्षी KCC आणि उपविभाग अधिकारी यांच्याकडे आणि PWD यांच्याकडे मागण्या करून देखील इथली जी समस्या आहे ते सुधारणाच होत नाहीये. आता ह्या 6 रस्तेमध्ये 6 जंक्शन येताना इथे ह्या गाड्या 2 महामार्ग वर खाली जात असताना 6 रस्त्यामध्ये येणाऱ्या गाड्यांना कुठल्याही सूचना फलक लावलेले नाही, ठिकठिकाणी डायव्हर्जन करून ठेवलेले आहेत. हे जोड रस्ते अशा प्रकारे हायवेला जोडलेले आहेत जेणेकरून हा जीवघेणा जोड रस्ता आहे. इथे 2 रस्त्यांमध्ये रेलिंग लावलेलं नाही आहे, अशा लाईटची सुविधा केलेली नाही आहे, फलक नाही आहेत. राजापूर शहरातील नागरिक आणि तालुक्यातील नागरिक आपला जीव मुठीत धरून इथे वर्षानुवर्षे प्रवास करत आहेत. प्रशासन अजूनपर्यंत कोणाचा नाहक बळी जायचा वाट पाहत आहे आणि त्यानंतर ॲक्शन घेणार का, असा आमचा या सगळ्या नागरिकांचा इथे प्रश्न उपस्थित आहे. ही जी मागणी आहे दरवर्षी आम्ही वर्षातून 2-3 वेळा अनेक वेळा आपण प्रशासनाकडे मांडतो, पण त्याच्याकडनं प्रशासनाकडनं कॉन्ट्रॅक्टरकडनं हे काम करून घेण्याची धमकच राहिलेली नाही आहे. त्यामुळे हे जर काम आता बघा काकांचं लगेच बघा, काकांची गाडी स्लिप झाली, आता काका पडले असते. हा असा जीवघेणा प्रवास राजापूरवासी करत आहे. आणि ह्याला जर 25 तारखेपर्यंत ह्याला जर काही उपाययोजना नाही केली तर आम्हाला 26 तारखेला या रस्त्यावरती सगळं सुज्ञ नागरिक, राजापूरतील तमाम जनता सुज्ञ नागरिक येऊन रस्त्यावरती उभे राहून आंदोलन करणार आहेत.
राजापूरवासी आज या संदर्भात निवेदन देणार होते अशी आम्हाला कल्पना होती, त्यांचे फोन आले होते, असा निरोप मिळालेला होता. त्या दृष्टीने त्यांनी उपविभागीय अभियंता राष्ट्रीय महामार्ग उपविभाग खारेपाटण यांना देण्यासाठी तयार केलेले जे निवेदन आहे ते काही कारणास्तव उपविभागीय अभियंता यांना इथं देता येणं शक्य झालं नाही, म्हणून त्यांच्या वतीने मी हे निवेदन स्वीकारत आहे. निवेदनात नमूद केलेल्या ज्या काही मागण्या आहेत राजापूरवासियांच्या, त्या आमच्या खात्याच्या मार्फत, आमच्या कार्यालयाच्या मार्फत, आमच्या वरिष्ठांच्या कार्यालयात पाठवून त्याचा पूर्तता होण्यासाठी किंवा पूर्ण होण्यासाठी त्याचा नक्कीच पाठपुरावा करू. आणि त्यांच्याशी राजापूरवासियांची या मागणीच्या बाबतीत यापूर्वी आमच्याकडनं करण्यात आलेल्या कारवाईची देखील थोडक्यात माहिती देण्याचा त्यांना प्रयत्न केलेला आहे. तरीसुद्धा त्यांनी या दिलेल्या निवेदनाचा हे एक विचार करून त्यांना त्यांचं निवेदनाच्या दृष्टीने पुढे काय कारवाई करता येईल ते नक्कीच आम्ही त्यांना लेखी उत्तराने ठिकाणी प्रस्तावित करण्यात आलेला, म्हणजे ते राजापूरवासीच्या मागणीनुसारच प्रस्तावित करण्यात आलेला फूट ओव्हर ब्रिज यापूर्वीच आम्ही COS म्हणून या कामाअंतर्गत प्रस्तावित केलेला होता. त्याला काही कारणास्तव वरिष्ठ कार्यालयाकडून आत्तापर्यंत मंजुरी मिळालेली नव्हती, पण तरीसुद्धा येणाऱ्या आर्थिक म्हणजे ॲन्युअल वार्षिक आराखड्यामध्ये या कामाचा आम्ही पुन्हा प्रस्तावना केलेली आहे आणि त्या पद्धतीने या निवेदनाच्या अनुषंगाने राजापूरवासियांना आम्ही पुन्हा तसं अवगत करू.
रायगडमधील रोहा तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत सोनेगाव हद्दीतील यशवंत खार येथील ग्रामस्थांनी आज सुमारे 300 ते 400 वर्ष जुने असलेल्या शिवकालीन मंदिराजवळ आज एकत्र येत लक्षवेधी आंदोलन केले. आंदोलनाचे कारण होते की मंदिराची इतक्या दशकापासून असलेली जागेवर एका व्यक्तीने अनधिकृत तारेचे कंपाऊंड केले आहे. गट क्रमांक 286 आणि 287 ही जागा मंदिराची असून ह्यावर एका व्यक्तीने अनधिकृत तार कंपाऊंड केलेले पाहायला मिळते. यामुळे ग्रामस्थ अधिक संतापलेले पाहायला मिळाले. पुढील 7 दिवसात प्रशासनाने हे कंपाऊंड काढून मंदिराची जागा मोकळी करावी आणि ग्रामस्थांना न्याय द्यावा, असे न केल्यास तीव्र आंदोलन करू असा इशारा ज्येष्ठ नेते ग्रामस्थ नंदुशेठ म्हात्रे यांनी प्रशासनाला दिला आहे.
आपल्याला माहिती असेल, हे म्हणजे 300-400 वर्षापूर्वी हे मंदिर बांधलेलं आहे. इकडं शंकराचं अमृतेश्वर मंदिर आहे, समोर धावीराचं मंदिर आहे. अशी दोन मंदिरांचं स्थान आणि इथे दरवर्षी महाशिवरात्रीला इथे उत्सव जोरात होतो, कुस्त्यांचे सामने होतात. तर पिढ्यान पिढ्या वर्षानुवर्ष चाललेली ही इथली परंपरा आहे. आपल्याला माहिती आहे, इथं गट नंबर 286 यामध्ये ही 7 गुंठे जागा आहे आणि इथे दोन मंदिरं आणि थोडा आजूबाजूचा परिसर आहे. आणि जो 287 जागा आहे तो मशानभूमी आहे. आमची जी पालखीचा रस्ता आहे आणि गुरं चरण्यासाठी जो रस्ता आहे तो या समोरचे शेडके कुटुंब या परिवाराने आम्ही रस्ता बनवला येण्या जाण्यासाठी कॉन्क्रिटीकरण, आणि तो रस्ता बनवल्यामुळे त्यांना मनात राग धरून आणि ते आमच्या 286 मध्ये त्यांनी कंपाऊंड घालून अतिक्रमण केलेलं आहे. तरी आम्ही तहसीलदार असतील, पोलीस स्टेशन असेल, प्रांत साहेब असतील आणि तिथे आम्ही अर्ज केलेत आणि त्याप्रमाणे आज सर्व इथे गावकी आणि सर्व हे ग्रामस्थ आणि या सर्व अधिकारी इथं आलेले आहेत आणि आपल्या समोर त्यांनी जे काय म्हणणं आम्ही मांडलं गाव ग्रामस्थांनी, तुम्ही पत्रकारांनी ऐकलेलं आहात. त्यानंतर त्यांनी आता आम्हाला असं सांगितलंय तर एक आम्हाला 8 दिवस द्या, 8 दिवसानंतर आम्ही यातून काहीतरी मार्ग काढू आणि हा रस्ता कशा पद्धतीने मोकळा करू असं त्यांनी सांगितलंय. परंतु आम्ही पण आमचं गाव ग्रामस्थ म्हणजे म्हणणं आहे का पुढल्या महिन्यात महाशिवरात्रीची उत्सव आहे, यात्रा आहे आणि तिथे कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी तो होणारच आहे. आणि तो रस्ता बंद केल्यामुळे त्यांनी आमचा जो स्टेज असतो आणि पालखी येते तो मार्ग त्यांनी बंद केल्यामुळे तो मार्ग त्यांनी खुला करून द्यावा अशी तर आम्ही विनंती केली. न केल्यास आम्ही आंदोलन छेडू असा ग्रामस्थांचा इशारा आम्ही देणार, ग्रामस्थांच्या वतीने मी इशारा देत आहे.
नागोठणे येथील सार्वजनिक बांधकाम विभाग अखत्यारीत असलेल्या नागोठणे चौक परिसरात काही अनधिकृत दुकानांवरती शासनाने कारवाई करण्याचा बडगा उचलला आहे. पोयनाड पेझारी ते नागोठणे दरम्यान तब्बल 107 जणांना अनधिकृत बांधकाम असल्याच्या नोटीस देण्यात आल्या आहेत. मात्र या दुकानदारांनी या कारवाईत भेदभाव होत असल्याचा आक्षेप घेतला आहे. कारवाईचा हा हेतू शुद्ध व समानतेचा नसल्याचे दुकानदारांनी सांगितले. त्यानंतर बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी जागेची पाहणी व मोजमाप करून संबंधितांना अनधिकृत भाग हटवण्याचे आवाहन केले आहे.
रिलायन्स नागोठणे रिलायन्स सर्कल ते कमान ह्याच्यामध्ये अतिक्रमण झालेले आहेत आणि त्या अतिक्रमण झालेल्या तक्रारी या शासनास प्राप्त झाल्या होत्या, विभागास प्राप्त झाल्या होत्या. त्या अनुषंगाने आज इंडियन रोड सेफ्टी ऑडिट हे जे ॲक्सिडेंट स्पॉट निर्माण होऊ पाहतात त्यासाठी मोजणी करण्याच्या दृष्टीने तसेच त्यावर कारवाई करण्याच्या दृष्टीने आज रोजी आम्ही इथे आलेलो आहोत. आम्ही ह्या रस्त्यावरती ॲक्सिडेंट होऊन कोणाचे बळी जाऊ नयेत म्हणून याची दक्षता घेण्यासाठी इथे आलेलो आहोत. आणि आज आम्ही रस्त्याच्या दोन्ही साईडला सेंटरपासनं 15 मीटर दोन्ही बाजूस हे अतिक्रमण झालेल्या जागेत मार्किंग करून देण्यात आलेले आहे. अतिक्रमण करणाऱ्यास आम्ही आवाहन केलं आहे की तुम्ही ते स्वखर्चाने काढण्यात यावे, अन्यथा हे विभागातर्फे काढण्यात येईल असं आम्ही त्यांना समज देण्यात आलेली आहे.
आज हे अतिक्रमण तोडण्याकरिता आले होते DM Patil म्हणून, तर त्यांनी 107 लोकांना नोटीस पाठवले. आमच्या माहितीनुसार पार पेझारीपासून त्यांनी नोटीस पाठवले होते, पण त्या अतिक्रमण तोडण्याचा फक्त त्यांचा हेतू एवढाच आहे का नागोठणे सर्कलवर जेवढा आहे 7 लोकांचा तेवढाच त्यांना काढायचा आहे. आम्ही त्यांना विचारलं का तुम्ही 107 लोकांना नोटीस पाठवलेली आहे, तिथपर्यंत तुम्ही का ना आलेत, इथंच का आलेत डायरेक्टली? तर ते बोलतायत का आम्ही सध्या नागोठण्याचा घेतलेला आहे. आम्हाला कुठंतरी वाटतं का आमच्यावर अत्याचार होत आहे आणि कुठंतरी एक बाजू घेत आहे ते, आणि हा मुस्लिम समाजाचा विषय आहे म्हणून ते घेत आहेत, कारण की इथं जेवढी दुकानं आहेत ते फक्त मुस्लिम समाजाचे आहेत आणि पार तिथून आले असते तर आम्हाला समाधान झालं असता. मग आमच्यावरच कारवाई करतायत फक्त, मग हा कुठला न्याय आहे? आम्हाला न्याय पाहिजे आणि त्यांनी कारवाई करायची असेल ते पार तिथपर्यंत या नागोठण्यामध्ये फक्त कारवाई नाही करायला पाहिजे, आम्हाला असं समजतंय.
15 मीटरचं आम्ही मार्किंग करून दिलेलं आहे. त्यांना प्रत्येक आम्ही अतिक्रमणधारकांना आम्ही 2 वेळा नोटीस त्यांना दिलेल्या आहेत, पण सदर नोटिसा घेऊनसुद्धा त्यांनी स्वतःचं अतिक्रमण काढलेलं नाही आहे. तर त्याकरता आम्ही त्यांना आतासुद्धा विनंती केलेली आहे की आम्हाला शासनाला आम्हाला कारवाई करायला लावू नका, तुम्ही आपल्या प्रेमाने ते स्वतःहून काढून घ्या, म्हणजे तुमचं संभाव्य होणारं नुकसान टळू शकेल.
30 मीटरचे 60 मीटर करा म्हणून मागणी आम्ही
त्यासाठी आम्ही मदत केली सांगितलेलं आहे. आणि त्या संदर्भामध्ये श्री नसीम अधिकारी ज्यांनी का या प्रकरणामध्ये ज्यांनी तक्रार केलेली आहे, जे तक्रार करते आहेत, जे नसीम अधिकारी व त्यांचा मुलगा दानिश अधिकारी या दोघांनी मिळून सदर आमच्या कामाला विरोध केलेला आहे.
मोजणी केलं. दानिश होते का?
त्यांनी सांगितलेलं आहे की सदर हे भूसंपादन 66च्या हिशोबाने बांधकाम निघालं पाहिजे, पण आम्हाला ज्या रोड सेफ्टी ऑडिटच्या हिशोबाने जे आम्हाला वरून जे इन्स्ट्रक्शन दिलेलं आहेत त्या पद्धतीने आम्ही सेंटरपासून 15 मीटरची दोन्ही बाजूला आम्ही मार्किंग केलेली आहे व दोन्ही साईडला अतिक्रमणधारकांना आम्ही विनंती केलेली आहे की स्वतः अतिक्रमण काढून घ्या.
हवामानातील बदलाचा फटका हा आंबा पिकावरती बसतोय. दिवसा कडक ऊन, मध्येच ढगाळ हवामान आणि रात्री पडणारी थंडी, त्यातही सातत्य नसल्याने तुडतुडा, कीड रोगाचा प्रादुर्भाव हा आंबा पिकावरती झालेला आहे. शिवाय मोहर तसेच फळधारणा झालेल्या ठिकाणी पुनर्मोहर सुरू झाल्याने फळगळती संकटही ओढावले. संमिश्र हवामानामुळे तुडतुड्याचा प्रादुर्भाव सर्वाधिक आहे, त्यामुळे बागायतदार चिंताग्रस्त झालाय. चक्क कोंबड्यांच्या खुराड्यामध्ये बिबट्या अडकल्याची घटना राजापूरमध्ये घडलेली आहे. 20 जानेवारी रोजी मौजे करक तांबळवाडी येथील आत्माराम कांबळे यांच्या नवीन बांधकाम चालू असलेल्या घराजवळ लोखंडी तारेच्या कोंबड्यांच्या खुराड्यामध्ये बिबट्या अडकला असल्याची माहिती पोलीस पाटील करक यांनी राजापूर वनपाल यांना दिली. सदरची घटना परिक्षेत्र वन अधिकारी रत्नागिरी यांना कळवून त्यांच्यासोबत वनपाल राजापूर, वनरक्षक राजापूर व रेस्क्यू टीमसह घटनास्थळी जाऊन पाहणी केली. सदरची परिस्थिती लक्षात घेऊन प्रथमदर्शनी बिबट्या अडकलेल्या लोखंडी तारेच्या खुराड्याला ग्रीन शेडने गुंडाळून घेऊन पिंजरा लावून बिबट्या अडकला असलेल्या खुराड्याच्या लोखंडी तारा कापून त्याला पिंजऱ्यात सुरक्षित घेऊन पशुधन विकास अधिकारी राजापूर यांच्याकडे तपासणी केली असता सदरचा बिबट्या हा मादी जातीचा असून त्याचे वय 1 ते 1.5 वर्ष असल्याची व तो सुरक्षित असल्याची माहिती पशुधन विकास अधिकारी राजापूर यांनी सांगितले. सदर बिबट्या सुरक्षित असल्याने नैसर्गिक अधिवासात मुक्त करण्यात आले. अशा प्रकारच्या घटना घडल्यास किंवा वन्यप्राणी अडचणीत सापडल्यास वन विभागाचा टोल फ्री क्रमांक 1926 या क्रमांकावरती संपर्क साधण्याचे आवाहन वन विभागाच्या वतीने करण्यात आले आहे. खेड तालुक्यातील कविता सराफ हायस्कूल लोटे येथे शिक्षकांसाठी लायन्स क्लब लोटे यांच्या वतीने 2 दिवसीय कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. 21व्या शतकातील विद्यार्थ्यांच्या समोरील आव्हाने, बदलत जाणारी शिक्षण पद्धती, जगभरातल्या शिक्षण पद्धती, सामाजिक वातावरण, विभक्त कुटुंब पद्धती इत्यादींसह अनेक समस्यांना विद्यार्थ्यांना सामोरे जावे लागत आहे. अशा परिस्थितीत विद्यार्थी मानसिक ताणतणावाखाली येऊ शकतात आणि भविष्यात ते दिशाहीन मार्गाचा अवलंब करून गुन्हेगारीच्या मार्गावरती जाण्याची शक्यता बळावते. म्हणूनच या विद्यार्थ्यांना वेळीच योग्य समुपदेशनाची गरज असते. अशा वेळी सर्वात महत्त्वाची भूमिका बजावणारे शाळेतील शिक्षक हे प्रभावी माध्यम ठरते आणि म्हणूनच या शिक्षकांसाठीच लायन्स क्लब इंटरनॅशनलने लायन्स क्वेस्ट नावाची उमलती वये आणि कौशल्य या विषयावरती कार्यशाळा घेण्याचे ठरवले. या कार्यशाळेला परिसरातील Kavita Saraf high school Lote, SPM English medium school Parshuram, Hindavi Garjana English medium school Awashi, जिल्हा परिषद शाळा आवाशी, जिल्हा परिषद शाळा धामणदेवी, जिल्हा परिषद शाळा सोनगाव माठवाडी या शाळांमधून सुमारे 22 शिक्षक व शिक्षिका या कार्यशाळेला हजर राहिल्या आणि या प्रशिक्षणाचा लाभ घेतला.
एवढाच कृतिशील सहभाग असतो, परंतु या प्रशिक्षणातून आम्हाला
यावेळी लायन्स इंटरनॅशनलचे प्रशिक्षक BL Joshi यांनी प्रशिक्षणार्थींना हसत खेळत विद्यार्थ्यांचे समुपदेशन कसे करावे याबाबत धडे दिले.
एक दिवस एवढाच कृतिशील सहभाग असतो, परंतु या प्रशिक्षणातून आम्हाला
यावेळी लायन्स क्लबचे अध्यक्ष हनुमंत अलदार, सेक्रेटरी विजय पोटे, खजिनदार doctor Nitin Shinde, project chairman Dattaram Gotal, zone chairman Subhada Pote, VDG doctor Virendra Chikhale, Lions क्वेस्टचे district chairman Suhas Nikam यांच्यासह सर्व लायन्स सभासद, शिक्षक, शिक्षिका हजर होत्या.
एक दिवस एवढाच कृतिशील सहभाग असतो, परंतु या प्रशिक्षणातून आम्हाला लायन्स क्वेस्ट हा जो याने घेतलेला जो उपक्रम आहे, संपूर्ण आंतरराष्ट्रीय असा उपक्रम आहे आणि आमच्या भागातील आमच्या शाळेमध्ये झालंय हे आमचं भाग्य आहे. हा जो 2 दिवसाचा वर्कशॉप जो झाला, या वर्कशॉपमध्ये पहिल्या दिवसासाठी जो वर्कशॉप झाला हा संपूर्ण वर्कशॉप आणि आजचाही वर्कशॉप हा ऍक्टिव्हिटी बेसवर डिपेंड होता आणि ऍक्टिव्हिटी बेस असल्या कारणानं आमच्यामध्ये सुद्धा ती ऍक्टिव्हिटी जागी झाल्या. सगळेजण सगळ्यांमध्ये ऍक्टिव्हिटी असतात का सगळेच ऍक्टिव्ह असतातच, परंतु ते ऍक्टिव्हनेस जागा करणे हा फार महत्वाचा असतो आणि तो कोणासाठी तर आमच्यामध्ये जागा केलाय तो भविष्यात आम्ही मुलांमध्ये देखील जागा करणार आहोत. विद्यार्थ्यांमधला जो संवाद आहे तो संवाद साधण्याचं कौशल्य अधिक आमचं या ठिकाणी समृद्ध झालंय असं मला वाटतंय.
लायन्सचा एक शैक्षणिक क्षेत्रातला एक सेवा प्रकल्प आहे, ज्याला लायन्स क्वेस्ट प्रोग्राम असं म्हणतात. याच्यामध्ये उमलती वय आणि कौशल्य हे लायन्स क्लब ऑफ लोटे या क्लबने 2 दिवसाकरता शिक्षकांची एक कार्यशाळा आयोजित केलेली आहे. या कार्यशाळेमध्ये प्रामुख्याने शैक्षणिक क्षेत्रात होत असलेले बदल, जगभरातल्या विविध शैक्षणिक पद्धती आणि त्या पद्धती आपल्या लोकल ठिकाणी कशा पद्धतीने अप्लाय करता येईल, 21व्या शतकातल्या मुलांना शिकवायच्या विविध पद्धती या आपण शिक्षकांकडनं एक्सपिरियन्शियल लर्निंग या माध्यमातून करून घेतो आहे. त्याचबरोबर आज फक्त शालेय शिक्षण किंवा शालेय अभ्यासक्रम म्हणजे शिक्षण नव्हे, तर मुलाची सर्वांगीण प्रगती हा त्यातला सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. त्याला शालेय शिक्षण तर द्यायचंच आहे, पण त्याबरोबर त्याला आत्मविश्वास वाढवणे, निर्णय घेण्याची त्याच्यामध्ये क्षमता निर्माण करणे, सकारात्मकता असणे, आज व्यसनांपासून दूर राहणे, ते सोशल मीडिया असो किंवा विविध प्रकारची व्यसनं असो, चारित्र्य संवर्धन या संबंधीचा अतिशय शास्त्रीय दृष्ट्या तयार केलेला लायन्स क्लबनी जो अभ्यासक्रम आहे, त्याला आम्ही उमलती वय आणि कौशल्य याचा लेटेस्ट पोर्शन आहे, हा आम्ही इथं विद्यार्थ्यांकरता हा कार्यक्रम आहे. हा कार्यक्रम प्रामुख्याने विद्यार्थ्यांकरता आहे, पण विद्यार्थ्यांची संख्या खूप मोठी असल्यामुळे आज लायन्स क्लब त्यापर्यंत पोहोचू शकत नाही. पण शिक्षक हे एक सगळ्यात प्रभावी असलेलं माध्यम आहे. प्रत्येक शिक्षक हा 1000 विद्यार्थ्यांपेक्षा जास्त लोकांशी निगडीत असतो. तर हे प्रशिक्षण शिक्षकांना द्यायचं आणि शिक्षकांनी नंतर ते विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचायचं, हा प्रमुख त्यातला उद्देश आहे. आज आम्हाला उद्याची चांगली माणसं निर्माण करायची आहेत. ते डॉक्टर होतील, इंजिनियर होतील, चार्टर्ड अकाउंटंट होतील, ब्युरोक्रॅट्स होतील, राजकीय पुढारी होतील, त्याची चांगली माणसं असतील का? तर तो चांगला माणूस असेल तरच उत्तम व्यावसायिक होणार आहे. त्यामुळे आम्हाला उद्याचा जबाबदार नागरिक बनवणे आणि एक चांगला माणूस बनवणे याकरता ही कार्यशाळा आहे. आणि आज लायन्स क्लब युकेच्या अध्यक्षांनी आणि सर्व सभासदांनी हा कार्यक्रम इथे घेतला. या कार्यक्रमाकरता आपल्याला CSRच्या कोणाची मदत पण मिळाली, त्याबद्दल लायन्स क्लबचे आणि ज्या ज्या लोकांनी आम्हाला आर्थिक मदत केली आहे त्यांचं मी इथं मनापासून आभार मानतो, अभिनंदन करतो.
पनवेल पंचायत समितीचे 15 वर्षे सभापतीपद भूषवणारे शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते, पनवेलमधील ग्रामीण भागातील गोरगरिबांच्या मदतीला धावणारे दाते काशीनाथ पाटील यांचा वाढदिवस अत्यंत साधेपणाने त्यांच्या वालप येथील राहत्या घरी साजरा करण्यात आला. आजपर्यंत कधीही वाढदिवस साजरा न करणारे काशीनाथ पाटील यांचा वाढदिवस हा सोशल मीडियावरील जन्म नोंदणीमुळे कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचत असतो आणि घरी सकाळपासूनच कार्यकर्त्यांची रीघ सुरू होती. त्यातूनच आपला वाढदिवस कार्यकर्ते साजरा करीत असल्यामुळे हा वाढदिवसाचा कार्यक्रम मोठा दिसू लागला असल्याची भावना काशीनाथ पाटील यांनी व्यक्त केली. आज माझ्या वाढदिवसानिमित्त शेतकरी कामगार पक्षाला नव्याने उभारी देण्यासाठी तरुण पदाधिकाऱ्यांसारखे सारथी उभे करून त्यांच्या हातात या पक्षाची दोर देऊन त्यांनाच या पक्षरूपी रथाचे सारथी बनवणार आणि पुन्हा नव्याने शेतकरी कामगार पक्षाचे नाव महाराष्ट्रातल्या राजकारणात डोलाने उभे करणार असल्याचा संकल्प त्यांनी केल्याची यावेळी सांगितले. त्यांच्या या वाढदिवसानिमित्त राजकीय क्षेत्रातील अनेक दिग्गज नेत्यांसह सामाजिक शैक्षणिक क्षेत्रातील असंख्य चाहत्यांनी रीघ त्यांच्या घरी शुभेच्छा देण्यासाठी लावली होती.
आता इथे आमच्या विभागामध्ये जसे सगळीकडे प्रत्येकाच्या आता भजनामध्ये सम्राट असतात, त्याच्यामध्ये तसे लोक प्रतिनिधीमध्ये सम्राट जे साहेब आहेत ते यांनी जे कार्य केलेलं आहे सगळ्यांशी जनतेशी, खालच्या तळागाळातले जनता असू द्या, प्रत्येक जण इथे येऊन त्यांच्या मार्गदर्शन घेतो आणि त्यांची कामं होतात. म्हणूनच सकाळी लोक इथे जर बघितली तर अनेक लोकांची गर्दी का असते की साहेब आपल्या याच्यामध्ये जेवढी होती तेवढी शक्ती काम करत असतात आणि इथे आल्यानंतर काम होणार ही लोकांची गॅरंटी असते. म्हणून सकाळी लवकर उठून पहिल्यांदा साहेबांच्या याच्यामध्ये लोक येत असतात. आणि साहेबांचं जे कार्य आहे ते एवढी वर्ष मला वाटतं की रेकॉर्ड आहे की एवढे वर्ष संपूर्ण आपला जो तालुका आहे ते सभापतीपद राहणं, ते सांभाळणं, लोक सांभाळणं आणि जर कुठलंही कार्य असू द्या, मग आमदार साहेबांचा वाढदिवस असू द्या किंवा इतर काही पक्षाचे कार्यक्रम असू द्या, साहेब नसतील ते कार्यक्रम होणारच नाही आणि तो कार्यक्रम सक्सेसफुल करणं हे साहेबांचं खरोखर. आणि दुसरं, जनहिताची जी जी कामं असतील मग ते कुठल्याही याचा असू द्या, म्हणजे असा पक्ष बघत नाहीत, जर जनहिताचा असेल तर स्वतः पुढाकार घेतील आणि त्याच्यामध्ये पहिल्यांदा हे करतील.
आज खरं तर आजच्या या वाढदिवसाच्या निमित्ताने सकाळपासून सर्व क्षेत्रातील, मग शैक्षणिक असतील, सामाजिक असतील, राजकीय क्षेत्रातील लोक असतील, त्यांनी या ठिकाणी येऊन मला शुभेच्छा दिलेल्या आहेत, काही जणांनी आशीर्वाद दिलेले आहेत. शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून जी जबाबदारी पक्षाने माझ्यावर दिली त्या माध्यमातून पनवेल पंचायत समितीचा सभापती या नात्याने 15 वर्ष जे मी काम केलं, शासनाच्या विविध योजना गरिबांच्या पर्यंत पोहोचवण्यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न केलं, त्याचं हे द्योतक आहे. आजच्या ह्या वाढदिवसाच्या निमित्तानं माझ्या मनात एक संकल्पना आहे त्या शेतकरी कामगार पक्षाची जी काही पडझड होत आहे त्याला उभारी देण्याच्या दृष्टिकोनातनं तरुण कार्यकर्त्यांना पुढे आणावं आणि त्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून पक्षाची बांधणी करून पुन्हा शेतकरी कामगार पक्षाला पूर्वीचे सुगीचे दिवस कसे येतील असा प्रयत्न.
या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.